नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार योजना जी आहे त्यांना फ्रीमध्ये 8,820 रुपयांचा भांड्यांचा संच हा मोफत दिला जाणार आहे आणि त्यासाठी अर्ज कुठं करायचा, अर्ज भरणं त्यासाठी सुरू झालेलं आहे, त्याच्यासाठी शासनाचा काय GR आहे, तो अर्ज कुठं करणार आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी कोणता अर्ज तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे, त्यासाठी कागदपत्र काय आहेत, हे अगदी एकदम सोप्या भाषेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. बांधकाम कामगार योजनेच्या ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्या सर्वांना आता भांड्यांचा संच मिळणार आहे. संसार उपयोगी जी भांडी आहेत त्याचा संच मिळणार आहे. 8,830 रुपये अशी त्याची किंमत आहे. त्याचा GR जो काही शासनाचा आहे तो आज आपण वाचून बघणार आहोत आणि तो अर्ज जो आहे तो कसा भरायचा आहे ते सुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत आणि तो कुठे जमा करायचा तेही आपण बघणार आहोत. आणि ज्यांनी अजून बांधकाम कामगार योजनेमध्ये ज्यांनी नोंदणी केली नाही त्यांनी मला कमेंट करून सांगू शकता की आम्ही नोंदणी केली नाही, तर आपण त्यावरही आपण व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेसाठी मंजुरी देण्याबाबत असा तो GR आहे. शासनाचा निर्णय काय आहे ते आपण आता बघणार आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाने गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यासाठी योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. आता ज्या योजनेच्या ज्या काही अटी आहेत त्या आपण समजून घेऊया. म्हणजे योजनेच्या अटी आपल्याला समजल्या तर फॉर्म भरायलाही सोपं पडेल आणि तो अर्ज कसा भरायचा आहे ते आपण पुढे सांगणार आहोत. तर योजनेच्या अटी आणि शर्ती. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहील. ज्यांनी ज्यांनी बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म भरले होते आणि त्यांच्या प्रोफाईलवरती तिथे दाखवलं जाते ऍक्टिव्ह आणि इनऍक्टिव्ह, जर तुम्ही सक्रिय असाल म्हणजे ऍक्टिव्ह तिथे दाखवत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि जर इनऍक्टिव्ह असेल तरी मला कमेंट करून सांगा, आपण त्यावरतीही तुम्हाला सोल्युशन काय आहे ते सांगू. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला अजून माहिती यातली मिळत जाईल. नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे असं कंसात त्यांनी सांगितलेलं आहे, यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच पुरण्यात येईल असं त्यांनी दिलेलं आहे. तो काय जो अर्ज आहे तो तिथे जमा करायचा आहे ते मी पुढे सांगणारच आहे. उपयोगी वस्तू ज्या काही त्या संचामध्ये मिळणार आहेत ते तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलं तर तुम्हाला असे 30 एकूण 30 अशा नग यामध्ये मिळणार आहेत. तर त्यामध्ये पहिला आहे ताट, 4 ताटं तुम्हाला मिळणार आहेत, वाट्या 8 आहेत, पाण्याचे ग्लास 4, पातेले झाकणासह ते एक आहे, पातेले झाकणासह दुसरं एक मोठं बारीक वगैरे त्यामध्ये काहीतरी प्रकार असतील त्यातलं एक, पातेले झाकणासह दुसरं तेही एक, आणि मोठा चमचा भात वाटपा करता तो एक, मोठा चमचा वरण वाटपा करता तोही एक मिळणार आहे. पाण्याचा जग 2 लिटरचा तोही एक मिळणार आहे. मसाला डब्बा 7 भाग मिळणार आहेत, मसाल्याच्या डब्याचे म्हणजे 7 भाग, तोही एक संच मिळणार आहे त्यातला तुम्हाला. डब्बा झाकणासह 14 इंचाचा डब्बा जो झाकणासह मिळणार आहे तोही एक आहे. डब्बा झाकणासह 16 इंचीचा तोही एक मिळणार आहे. डब्बा झाकणासह 18 इंचीचा तोही एक मिळणार आहे. म्हणजे बघा मित्रांनो, त्यामध्ये भरपूर असे व्हरायटीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहेत. परात एक मिळणार आहे. प्रेशर कुकर 5 लिटरचा स्टेनलेस स्टीलचा तोही एक मिळणार आहे. कढई स्टीलची मिळणार आहे तीही एक मिळणार आहे. स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळासह, जी पाण्याची टाकी असते स्टीलची मोठी, ती वगराळासह तुम्हाला एक मिळणार आहे. असे एकूण तुम्हाला 30 संच मिळणार आहेत. 10वा पॉईंट हा महत्वाचा आहे मित्रांनो. 10वा पॉईंट बघा, गृहोपयोगी वस्तू संच वितरित करताना नोंदित इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांचे छायाचित्र काढणे व बायोमेट्रिक पद्धतीने बोटाचे ठसे घेणे अनिवार्य राहील. म्हणजे या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर जे काही सक्रिय लाभार्थी आहेत बांधकाम कामगार योजनेचे त्यांनी तिथं स्वतः उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण तुमचा तिथं लाईव्ह फोटो काढला जातो आणि तुमचा अंगठ्याचा ठसा त्या बायोमेट्रिक मशीनवरती घेतला जातो, त्यावेळेस तुम्हाला संच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथं असणं हे आवश्यक आहे. गृहोपयोगी वस्तू हा होता पूर्ण संपूर्ण GR की तुम्हाला काय काय मिळणार आहे आणि ते कोणाकोणाला मिळणार आहे असा. आता आपण बघणार आहोत की हा GR आहे तुम्हाला अर्ज कुठे करायचा आणि तो अर्ज कसा भरायचा. चॅनलवर जर तुम्ही आतापर्यंत बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो बघा, प्रपत्रक ई हा मी तुम्हाला हा जो अर्ज आहे याचा तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा तुम्ही आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा तुम्ही किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, मी तुम्हाला तिथं हा याची PDF मी तुम्हाला शेअर करेन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन, तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. तुम्हाला ते नाही जमलं तर तुम्ही टेलिग्रामला माझ्या चॅनलला जॉईन करू शकता, तुम्हाला तिथून मी देईन, तुम्ही प्रिंट काढून हा फॉर्म भरून तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. हा फॉर्म कसा भरायचा आपण ते बघूया. हे हमीपत्र आहे. मी खाली सही करणार लिहून देतो की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक इथं तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही जर तो फॉर्म भरला असेल तर तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला तिथं नोंदणी क्रमांक मिळेल. तुम्हाला नाही मिळाला तर मला स्क्रीनशॉट काढून टाका, मी तुम्हाला त्याचे सहकार्य करतो. तिथे MH म्हणून सुरुवात होते, तो इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मी प्रमाणित करतो की माझ्या कुटुंबातील व्यक्ती, म्हणजे या तुमच्या या कुटुंबात किती जणांची नोंदणी आहे याच्यामध्ये त्याचं तिथं आकडा लिहायचं. तुम्ही एकटा लाभ घेत असाल तर तुम्ही एकट्यांचं नाव लिहायचं आहे इथं. व्यक्ती महाराष्ट्र म्हणजे ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांचं फक्त, म्हणजे तुम्ही जर कुटुंबात एकट्यानेच केलं असेल तर एकट्याचं नाव तिथे लिहायचं आहे, एक म्हणून तुम्ही ही व्यक्ती लिहू शकता. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी आहे, त्यांची नावे आणि नाते नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे. तुमच्या एका कुटुंबात जर बऱ्याच जणांनी त्याच्यात नोंदणी केली असेल, बांधकाम कामगार योजनेत जर नोंदणी केली असेल, तुम्ही त्याचे पात्र लाभार्थी असाल तर तुम्ही सर्वांची नावं लिहू शकता. तुम्ही जर एकटेच असाल तर फक्त तुम्ही एकटे लिहा, इथं तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं नातं आणि तुमचं नोंदणी क्रमांक लिहायचा आहे. तुम्ही एकटेच असाल तर तुम्हाला काही लिहायची गरज नाही आणि दोघा तिघांचे जर फॉर्म असेल तर तुम्हाला तिथे लिहावं लागणार आहे.
मी प्रमाणित करतो की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तुसंच 30 नग मला सुव्यवस्थित प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचा दुबारा वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कारवाईस मी व माझे कुटुंब सदस्यातील पात्र जबाबदार राहतील, असे तुमच्याकडून ते हमीपत्र लिहितात. म्हणजे यात गैरवापर काही झाला नाही पाहिजे. काही माणसं 2 नंबर करून 2-2 वेळा लाभ घेतात, ते असं होऊ नये यासाठी त्यांनी केलेलं आहे. इथं तुमचा दिनांक, ज्यावेळेला तुम्ही फॉर्म अर्ज भरून देताय तो दिनांक, जो कोणी इथे लाभार्थी आहे त्याची इथं सही, त्याचं नाव, तुमचा नोंदणीकृत क्रमांक, तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. आणि हे जे कागदपत्र आहेत, हा याची प्रिंट, हा भरलेला फॉर्म हे तुम्ही घेऊन त्यासोबत तुमचं आधार कार्डचं एक झेरॉक्स, बांधकाम कामगारचं जे तुमचा ID आहे तुमचा तो ID किंवा त्या प्रोफाईलचं प्रिंट सुद्धा तुम्ही काढून घेऊन जाऊ शकता आणि त्याबरोबर पासबुक आणि त्याच्यासोबत तो व्यक्ती, हे सर्व घेऊन तुम्ही WFCच्या कार्यालयाला, जिल्ह्याच्या ठिकाणी हे कार्यालय असतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तिथं हे सगळं द्यायचं आहे आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला त्या भांड्याचा सट तिथं दिला जाईल, त्याचं वितरण केलं जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काहीही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही बनवत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.